श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयो नमः. श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आज कार्तिक वद्य त्रयोदशी. आपल्याला माहिती आहे, आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी संजीवन सोहळा दिवस. जेव्हा लोपले ज्ञान जगी, जगामध्ये खऱ्या ज्ञानाचा लोप झाला. हित नेणती कोणी, आपलं हित कशामध्ये आहे हे मानवजातीला कळेनासं झालं. अगदी आपल्या हिताकडे समाजाने पाठ फिरवली. त्यावेळेला अवतार पांडुरंग, साक्षात भगवंतांनीच इथे अवतार घेतला. आपल्याला माहिती आहे, जनाबाईंनी तर ते अगदी बोलून दाखवलं, सदाशिवाचा अवतार, सदाशिवाचा महादेवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार. स्वामी निवृत्ती दातार हा सदाशिवाचा अवतार. महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर माऊली म्हणजे महाविष्णूचा अवतार. ज्ञानेशो भगवान विष्णू. जी भगवद्गीता भगवंतांनी सांगितली तीच भगवद्गीता सोप्या साध्या भाषेमध्ये माऊलींनी सांगितली. इथे माऊली भगवंताच्या भूमिकेमध्ये, इथे माऊली अर्जुनाच्या भूमिकेत नाही, इथे माऊली भगवंताच्या भूमिकेत आहे. म्हणून तर जनाबाई म्हणाल्या ना, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर माऊली म्हणजे महाविष्णूचा अवतार. ब्रह्मा सोपान तो झाला. सोपानदेव म्हणजे ब्रह्मदेवांचा अवतार. आदिशक्ती मुक्ताबाई, साक्षात चित्कला शक्ती महामाया आदिशक्ती मुक्ताबाई, दासी जनी लागे पायी, जनाबाई म्हणतात, या चारही जणांची भेट झाली. हे चारही जण बघितले आणि जाणवलं की एक म्हणजे साक्षात हरी, एक म्हणजे साक्षात हर, एक म्हणजे ब्रह्मदेव आणि आदिमाया आदिशक्ती भगवती ही मुक्ताबाई आहे. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी, अवतार पांडुरंग म्हणून नाव ठेविले ज्ञानी. यांनी काय केलं तर प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माचे ठेले, राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. गुह्यातल्या गुह्य ज्ञान यांनी जगासाठी साध्या सोप्या शब्दात अगदी सहज कळेल असं ते ज्ञान समाजापुढे मांडलं. आणि एवढं नुसतं मांडलं नाही तर वयाच्या एकविसाव्या वर्षी समाधी घेऊन जाई ज्ञानदेव, तो सोहळा झाला अनुपम्य. काय तो अनुपम्य सोहळा, तो सोहळा आज मंडळी आज त्या माऊलींच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. आणि हो मंडळी, आणखी एक म्हणजे गेल्या दोन शतकामध्ये दोनशे वर्षामध्ये अशा प्रकारचे कवी झाले नाहीत की ज्यांनी संपूर्ण संतांची चरित्र अगदी साध्या सोप्या शब्दामध्ये गायली. त्या संतांच्या मालिकेतले अधिकारी संत, संत श्रेष्ठ संत कवी दासगणू महाराज यांची सुद्धा आजच पुण्यतिथी आहे. काय योग आहे मंडळी बघा, ज्यांनी समाजासमोर हेच ज्ञान साध्या सोप्या शब्दामध्ये मांडून तुमच्या माझ्यासारख्या भाविकांना बद्ध, मुमुक्षु, साधक आणि सिद्ध या अवस्थेला जाण्यासाठी या वेद, वेदांत, सिद्धांत, शास्त्र, पुराण या सगळ्यांचा मतितार्थ अगदी साध्या साध्या सोप्या शब्दांमध्ये ओवीबद्ध करून रसाळ वाणीने प्रस्तुत केला. त्या संत कवी दासगणू महाराजांची सुद्धा आज पुण्यतिथी. नित्य विष्णू सहस्त्रनामाचे बारा पाठ करण्याचा संकल्प असलेल्या दासगणू महाराजांनी पंढरपूरमध्ये आपलं दैनंदिन वयाच्या ब्याण्णव्या वर्षी दैनंदिन बारावं विष्णू सहस्त्रनाम म्हणत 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 आपली प्राणज्योत संध्याकाळच्या वेळेला भगवंतामध्ये विलीन केली. त्या संत कवी दासगणू महाराजांची सुद्धा आज पुण्यतिथी. त्यांच्याही चरणी सादर वंदन करूया. यांच्या पुण्यस्मरणा प्रीत्यर्थ क्षणभर नामस्मरण करूया आणि कथाभागाकडे वळूया. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रोते हो, शुकाचार्य राजा परीक्षितीला म्हणाले, राजा, कलेर्दोषनिधे राजन नस्ति हेको महान गुणः कीर्तनादेव कृष्णस्य मुक्तसंगः परं व्रजेत. दोषांची खाणी असलेल्या कलियुगामध्ये एक गुण फार मोठा आहे, तो म्हणजे कलियुगामध्ये भगवान गोपाल कृष्णांचं नामस्मरण, नामसंकीर्तन हे केल्याने सर्व आसक्ती सुटून परमात्म्याची प्राप्ती होते. हे कलियुगाचं विशेष वैशिष्ट्य आहे. मंडळी, इतर कोणत्याही युगामध्ये हा फायदा नाही, या कलियुगामध्ये मात्र हा फायदा आहे. म्हणूनच संतांनी तुम्हाला मला सांगितलंय, ठाईच बैसोनी करा एक चित्त. फक्त एक चित्त करण्याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. आपण हा अभ्यास करायला लागलो आणि आवडी अनंत आळवावा, आवडीने जर त्याचं नाव घेतलं, नाथांनी सुद्धा तेच म्हणलंय ना, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, सर्व आहे. कोणत्याही गोष्टीचा खेद करण्यापेक्षा नको खेद करू कोणत्या गोष्टींचा, पती लक्ष्मीचा जाणतसे जाणतसे. सगळ्या गोष्टी जैसी स्थिती आहे तैशा परी आहे, कौतुक तुपाहे संचिताचे संचिताचे. हे करत असताना, संचिताचं कौतुक पाहत असताना मात्र भगवंताचं नामस्मरण. म्हणून तर राजाला सांगतायत, राजा कृते यध्यायतो विष्णू त्रेतायान यजतो मखैः. सत्ययुगामध्ये भगवंताच्या ध्यानाने, त्रेतायुगामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या हवनांनी, द्वापारे परिचर्यायान द्वापर युगामध्ये भगवंताची पूजा अर्चा केल्याने, कलौ तद हरिकीर्तनात कलियुगामध्ये भगवंताचं भजन केल्यावरती तेच फळ मिळणार आहे आणि ते फळ आपल्याला मिळवायचं आहे, हाच निश्चय आपल्याला करायचा आहे. आपण एवढ्यासाठी तर एक वर्षापासनं कथा ऐकतोय. आपण एक वर्षापासनं ही भगवंताची कथा आता ऐकत ऐकत कथाभाग हा समाप्तीच्या दिशेने चाललाय. मंडळी, भगवान सांगतायत तेच ज्ञान शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत. म्हणून तर आपल्यालाही नामस्मरण करण्याचा निश्चयच करायचा आहे. अगदी ठरवून आपण करणारच आहोत. शुकाचार्य म्हणतात, राजा परमाणूपासून दोन परार्धापर्यंत काळाचे स्वरूप आणि युगांचे परिणाम मी तुला सांगितले. आता तू कल्पाची स्थिती आणि त्याचे प्रलय यांचं वर्णन सुद्धा ऐक. राजन, चतुर्युगसहस्त्रंच ब्रह्मणो दिनमुच्यते सकल्पो यत्र मनवश्चतुर्दश विशांपते. एक हजार चार युग हे ब्रह्मदेवाचा एक दिवस आहे. म्हणजे एक हजार वेळा हे चतुर्युग उलटून गेले की मग ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. ब्रह्मदेवाच्या या एका दिवसाला एक कल्प असं म्हणतात. एका कल्पामध्ये चौदा मनु होतात. कल्पाच्या शेवटी तितकाच काळपर्यंत प्रलय राहतो. त्याला ब्रह्मदेवाची रात्र म्हणतात. त्यावेळेला हे तिन्ही लोक प्रलयामध्ये असतात. याला नैमित्तिक प्रलय म्हणतात. या प्रलयाच्या वेळी सगळं विश्व आपल्यात सामावून घेऊन ब्रह्मदेव आणि शेषशाही भगवान नारायण शयन करतात. अशा प्रकारे द्विपरार्धे त्वतिक्रांते ब्रह्मण परमेष्ठिनः. अशा प्रकारे रात्रीनंतर दिवस आणि दिवसानंतर रात्र होत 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 जेव्हा ब्रह्मदेवाच्या गणनेनुसार शंभर वर्ष आणि माणसांच्या गणनेनुसार दोन परार्ध वर्ष होतात, तेव्हा महत्तत्व, अहंकार आणि पंचतन्मात्रा या सात प्रकृती मूळ प्रकृतीत विलीन होऊन जातात. राजन, याला प्राकृतिक प्रलय म्हणतात. या प्रलयामध्ये प्रलयाचे कारण निर्माण झाल्यावर हे ब्रह्मांड आपले स्थूल रूप सोडून देऊन कारण रूपात मिसळून जाते. परीक्षिता, प्रलयाची वेळ आल्यावर ढग शंभर वर्षे पाऊस पाडत नाही. त्यामुळे अन्नाच्या अभावी तहान भुकेने व्याकुळ होऊन प्राणी एकमेकांना खाऊ लागतात. अशा प्रकारे काळाच्या उपद्रवामुळे पिडलेली सगळी प्रजा हळूहळू हळू कमी व्हायला लागती. प्रलयकालीन सूर्य आपल्या प्रचंड किरणांनी समुद्र, प्राण्यांची शरीरं आणि पृथ्वीवरचे सगळे रस शोषून घ्यायला लागतो आणि पुन्हा तो रस पृथ्वीवर सोडत नाही. त्यावेळी संकर्षणांच्या मुखातून प्रलयकालीन अग्नी प्रगट होतो. दह्यमानं विभात्यंडम, वेगवान वायूमुळे तो अग्नी आणखी वाढतो. तो पृथ्वीच्या खालील भागातील सात लोक भस्म करून टाकतो. खालून येणारे अग्नीचे प्रचंड लोळ आणि वरून येणारी सूर्याची प्रचंड उष्णता यांमुळे त्यावेळी वर खाली चारही बाजूंनी जाळणारे ब्रह्मांड पेटलेल्या शेणाच्या गोवऱ्यांप्रमाणे वाटू लागतात.
त्यात प्रलयकालीन प्रचंड वायू शेकडो वर्षे वाहत राहतो. त्या काळातील आकाश धुराने आणि धुळीने भरलेले असतं. त्यानंतर असंख्य रंगीबेरंगी ढग अतिशय मोठ्याने गर्जना करून शेकडो वर्षापर्यंत पाऊस पाडीत राहतात. त्यावेळी ब्रह्मांडाच्या आतील सर्व जग जलमय होतं. तेव्हा पाणी पृथ्वीचा गुण गंध शोषून घेतो. गंध हा गुण पाण्यात विलीन झाल्यावर पृथ्वीचा प्रलय होतो. राजन, यानंतर तेजतत्व जलाचा गुण रस शोधून घेतं आणि जल नीरस होऊन तेजामध्ये विलीन होतं. त्यानंतर वायू तेजाचा गुण रूप याला ग्रास करतो. तेव्हा ते तेज रूपरहित होऊन वायूमध्ये लीन होतं. आता आकाश वायूचा गुण जो स्पर्श त्याला आपल्यामध्ये सामावून घेत आणि वायू स्पर्शहीन होऊन आकाशात विलीन होतात. यानंतर तामस अहंकार आकाशाचा गुण जो शब्द त्याला ग्रासतो आणि आकाश शब्दहीन होऊन त्यात विलीन होतं. याच रीतीने तेजस अहंकार इंद्रियांना आणि वैकारिक अहंकार इंद्रियांच्या देवतांना आणि इंद्रियाच्या वृत्तींना आपल्यामध्ये लीन करून घेतो. त्यानंतर महत्तत्व अहंकाराला आणि सत्व आदी गुण महत्तत्वाला ग्रासतात. परीक्षिता, नंतर काळाच्या प्रेरणेने अव्यक्त प्रकृती गुणांना ग्रासते. तीच प्रकृती जगाचे कारण आहे. ती अव्यक्त, अनादी, अनंत, नित्य आणि अविनाशी आहे. तिच्यावर काळाच्या अवयवांचा अजिबात परिणाम होत नाही. कारण न यत्र वाचो न मनो न सत्वं तमो रजो वा महदादयोमी न प्राणबुद्धीन्द्रियदेवता वा न सन्निवेशः खलु लोककल्पः. कारण त्यावेळी प्रकृतीमध्ये वाणी, मन, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, महत्तत्व आदी हे विकार, प्राण, बुद्धी, इंद्रिय, त्यांच्या देवता हे काहीच राहत नाही. तसंच लोकांचे आकार सुद्धा राहत नाहीत. त्यावेळी स्वप्न, जागृती आणि सुषुप्ती या तिन्ही अवस्था नसतात. आकाश, जल, पृथ्वी, वायू, अग्नी आणि सूर्यसुद्धा नसतात. सर्व काही निद्रिस्थ झालेले, शून्यासारखे. त्या अवस्थेचा तर्कसुद्धा करणं माणसाला अशक्य आहे. त्या अव्यक्ताला जगाचे मूलभूत तत्व असं म्हणतात. या अवस्थेचे नाव आहे प्राकृत प्रलय. त्यावेळी पुरुष आणि प्रकृती या दोहोंच्या शक्ती काळाच्या प्रभावाने क्षीण होतात आणि असह्यपणामुळे आपल्या मूळ रूपात विलीन होतात. राजा, हे मी तुला तीन प्रलय सांगितले.
आणखी दोन प्रलय उद्याच्या भागात ऐकू. आणि श्रोते हो, शुकाचार्यांनी या प्रलयाची माहिती दिल्यानंतर राजाला अंतिम उपदेश केला आणि तो उपदेश झाल्यानंतर शुकाचार्य निघून गेले. राजा परीक्षितीचंही जीवनाचे काही क्षण उरले, ते क्षण भगवंताच्या नामस्मरणामध्ये राजांनी कसे घालवले आणि काय झालं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.